शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बाब म्हणजे तब्बल 2 वर्षानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 अर्थातच PoCRA 2.0चे ऑनलाईन अर्ज दिनांक 28 ऑक्टोबरपासून सुरू झालेले आहेत. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 ह्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा आणि कुठे करावा, त्यासाठी कागदपत्र काय लागतील, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात. चला तर मग सुरू करूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला गुगलवर जाऊन महापोकराच्या वेबसाईटवर यायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे किंवा गुगलवर mahapocra.gov.in type करा आणि त्या वेबसाईटवर डायरेक्ट जा. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या या पोर्टलवर आल्यानंतर थोडं खाली गेल्यावर NDKSP DBT तिथे क्लिक केल्यावर तिथून तुम्हाला अर्ज करता येईल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी, कृषी व्यवसाय असं दिसेल. बाजूला लॉग इन करा. याच्यामध्ये ॲग्रिस्टेक शेतकरी ID यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. शेतकरी ID भरा आणि त्याच्याखाली एक उदाहरण दिलं आहे. प्रत्येक वेळी उदाहरण वेगवेगळं असेल. तुम्हाला तिथे बेरीज करायला सांगितलं आहे, ते बेरीजचं उत्तर तिथे टाकायचं आहे त्या बॉक्समध्ये आणि सत्यापित करावर क्लिक करायचं आहे. सत्यापित करावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार कार्डला जो लिंक मोबाईल नंबर असेल त्यावरती तुम्हाला OTP आलेला असेल तो OTP तिथे टाका. OTP प्रविष्ट करायच्या खाली एक बॉक्स दिलेला आहे, त्याच्यावरती तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन करावरती क्लिक करा. लॉग इन करावर क्लिक केल्यानंतर आपला OTP verify झाला आहे असं दाखवलं जाईल आणि आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा आणि पुढे जा असं हिरवं बटन जे असेल त्यावरती क्लिक करा. आपली जन्मतारीख, आपला मोबाईल नंबर ही सगळी माहिती या ठिकाणी आपोआप घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचं अपंगत्व आहे का, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. जातीचा प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर, त्यापैकी तुम्हाला योग्य जातीचा प्रवर्ग जो असेल तो तुम्हाला तिथे निवडायचा आहे. इतर असेल तर इतरवर क्लिक करा आणि पुढे जावरती क्लिक करा. आपलं प्रोफाईल इथे अपडेट करून सेव्ह करायचं आहे. सक्सेस झाल्याचं पॉपअप तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. बंद करावर क्लिक करा. आपलं प्रोफाईल अपडेट झालेलं आहे. आता पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार कार्डनुसार आपला जो पत्ता असेल तो आपल्याला स्क्रीनवरती दाखवला जाईल. त्याच्यामध्ये काही एडिट करायचं असेल तर ते आपण करू शकतो. जिल्हा निवडायचा असेल जिल्हा निवडा, गाव, पिनकोड हे सगळं आपल्याला निवडायचं आहे. जिल्हा निवडल्याबरोबर आपला जो काही तालुका असेल ते आपोआप तिथे आपल्याला स्क्रीनवरती दिसेल. त्यानंतर पिनकोड टाका.
आणि प्रोफाईल अपडेट करा वर आपल्याला त्या हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. अपडेट करावरती क्लिक केल्यानंतर आपली माहिती जी भरली होती आपण ती सेव्ह झाली आहे. पुन्हा पुढे जावरती क्लिक करा. आपल्या शेतजमिनीची माहिती इथे आपल्याला स्क्रीनवरती दाखवली जाईल. आपली कोणत्या गावामध्ये जमीन आहे, आपला शेतक्रमांक काय आहे, ही सगळी माहिती आपल्याला दाखवली जाईल. त्याच्यामध्ये पाण्याचा स्रोत, ऊर्जा स्रोत हे सगळं आपल्याला अपडेट करायचं आहे. आपण त्यात बदल करू शकतो किंवा जसं आहे तसंही ठेवू शकतो. ऊर्जेचा स्रोत आहे का, असेल तर होयवर क्लिक करा, नसेल तर नाहीवर करा. जर असेल तर काय आहे नेमकं, वीज कनेक्शन, सौर ऊर्जा की डिझेल इंजिन पंप, त्यापैकी जे काही असेल त्यावरती तुम्ही क्लिक करा. जमिनीचा तपशील, घटकाचा प्रकार हे सगळं आपल्याला तिथे स्क्रीनवरती दाखवलं जाईल. ही सगळी माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून पुढे जावरती क्लिक करा. ह्या सगळ्या स्वयंघोषणांना टिक केल्यानंतर मी ह्या सगळ्या अटी आणि शर्तीशी सहमत आहे या समोरील चौकोनात क्लिक करा आणि सबमिट करा ह्या हिरव्या बटनवरती क्लिक करा. सबमिट करावर क्लिक केल्यानंतर आपण ज्या बाबीसाठी अर्ज केला आहे त्या अर्जाचं आपल्याला नाव दिसेल. आता तिथे बाजूला हिरवं बटन दिसेल तुम्हाला, त्या बटनवरती क्लिक करून प्रिंट काढू शकता किंवा डाउनलोडसुद्धा करू शकता. तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. आपण हा पूर्ण अर्ज केल्यानंतर आपण हे सगळं मी केलेला अर्ज ह्यामध्ये जाऊन आपण आपला अर्ज तपासू शकतो. अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला पुढे अनुदानाची मागणी करावी लागेल. अशा प्रकारची ही प्रक्रिया आहे. व्यवस्थित फॉर्म भरा. ह्यावर जाण्यासाठी वेबसाईटची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. त्या कमेंट बॉक्सच्या लिंकवरती जाऊन त्याच्यावरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.